मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त कोपरी पाचपाखाडी विधानसभा मतदारसंघातील प्रभाग क्रमांक 16 मधील शिवसेना परिसरात शिवसैनिक श्रीकांत कांबळे यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन माजी महापौर आणि शिवसेना महिला आघाडी प्रमुख मीनाक्षीताई शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी मीनाक्षीताई शिंदे आणि शिवसेना नेते मनोज शिंदे यांच्यावर पुष्पवृष्टीने स्वागत करण्यात आले. श्रीकांत कांबळे हे शिवसेना नेते मनोज शिंदे यांचे खंदे समर्थक म्हणून ओळखले जातात. मनोज शिंदे यांनी ज्यावेळी शिवसेनेत प्रवेश करण्याचे ठरवले, त्यावेळी शिवसैनिक श्रीकांत कांबळे यांनी त्यांना साथ दिली आणि त्यांनी सुद्धा शिवसेनेत प्रवेश केला. श्रीकांत कांबळे यांच्या पाठीशी मनोज शिंदे हे नेहमी पहाडासारखे उभे राहिले आणि त्यांच्या सहकार्यानेच रामनगर परिसरात श्रीकांत कांबळे यांचे जनसंपर्क कार्यालयाचा उद्घाटन सोहळा संपन्न होऊन माजी महापौर मीनाक्षीताई शिंदे यांच्या हस्ते तो उद्घाटन सोहळा करण्यात आला. कोपरी पाचपाखाडी विधानसभा मतदारसंघात शिवसेना नेते मनोज शिंदे यांच्या साथीने श्रीकांत कांबळे हे शिवसेना वाढीसाठी प्रयत्न करतील, अशी भावना माजी महापौर मीनाक्षीताई शिंदे यांनी उद्घाटन प्रसंगी व्यक्त केली. सदर उद्घाटन प्रसंगी शिवसेना नेते बबन मोरे, वागळे विभाग प्रमुख व पाटण तालुका संपर्क प्रमुख परेश चाळके, माजी नगरसेवक जितेंद्र वाघ, माजी नगरसेविका शिल्पा वाघ, नंदा कांबळे, रामनगरचे शाखा प्रमुख आरोटे बुवा, दत्तूजी कांबळे, दिनेश सोनकांबळे, अशोक चव्हाण, बबन पांडे, राम गोपाळे, रवी कांबळे, विजय पाटील तसेच महिला आघाडीत गोदाबाई शिंदे, पाटील ताई, शीतल वावाळे, प्रतीक्षा शिलवंत, शानूबाई सोनकांबळे, तंगूबाई सोनकांबळे तर युवक कमिटीत स्वप्नील श्रीकांत कांबळे, सम्राट कांबळे, प्रकाश सोनकांबळे, प्रवीण सोनकांबळे, किरण मोरे, प्रदीप सिंग, निलेश गोस्वामी, राकेश पठाण, रवी शर्मा, लखन वोवाळ तसेच शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
माजी महापौर आणि माझ्या सहकारी, आज बबनराव, परेश, शैलेश शिंदे यांनी संपूर्ण एकत्र या ठिकाणी श्रीकांत कांबळे यांच्या कार्यालयाच्या उद्घाटनाला आलेलो आहोत.
या दिशा आता लागलेली आहे. भगवमय वातावरण संपूर्ण झालेलं आहे. मनोज शिंदे साहेबांनी प्रवेश केल्यानंतर त्यांनी पण ध्यास घेतलेला आहे की सगळ्यांना आपल्या पक्षात आणण्याचा आणि त्या माध्यमातून त्यांनी आता ही सुरुवात केलेली आहे. मला असं वाटतं की श्रीकांत कांबळेंच्या कार्यक्रमाला मी गणपतीत येऊन गेलेली आहे. कोणीही आमंत्रण दिल्यानंतर शिवसेनेची एक प्रथा आहे की तिथे कुठेही पक्ष पाहिला जात नाही किंवा कुठलीही जात बघितली जात नाही आणि त्या माध्यमातून मला असं वाटतं त्यांनी आवर्जून मला कार्यक्रमाला बोलवलं होतं आणि मी इथे येऊन गेली होती. मला कल्पना नव्हती की हे पण प्रवेश करणार आहेत म्हणून, पण खऱ्या अर्थाने आता आनंद होतोय की संपूर्ण वागळं हे भगवमय झालेलं आहे आणि भविष्यात संपूर्ण ठाणं आपल्याला भगवमय करायचं आहे. थोडेफार जे शिल्लक राहिलेले आहे ते देखील साहेबांचा 2.5 वर्षाचा कार्यकाळ ज्यांनी बघितला जवळून ते नक्कीच साहेबांच्या प्रेमापोटी आपल्या शिवसेनेत प्रवेश करतील आणि असंच आपली शिवसेना वाढत जावो हीच सदिच्छा देईन मी. आणि आपण सगळे एकमताने एकजोमाने काम करूया. इथे मला असं वाटतं की कामाला जास्त महत्त्व दिलं पाहिजे, कारण पक्ष कुठलाही असू दे पण काम ज्यांनी केलेलं आहे त्याला महत्त्व देऊन तुम्ही सगळे जण देखील पक्षात प्रवेश करतायत, तर खऱ्या अर्थाने आपल्या सर्वांचं स्वागत आहे आणि असंच पुढे भविष्यात आपण काम करत राहू एकत्र येऊन, हीच सदिच्छा व्यक्त करते आणि इथेच थांबते. जय हिंद.
उद्घाटनाला येताना भाई येणार होते, सन्माननीय महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री या ठिकाणी येणार होते, परंतु आज तुम्हाला माहिती आहे किती भरगच्च कार्यक्रम, परंतु त्यांनी माझ्या कार्यालयाच्या उद्घाटनाला आवर्जून श्रीकांत कांबळे यांना बोलवलं जवळ आणि सर्व लोकांसमोर शब्द दिलाय की आज मी येणार नाही, आज महिला आघाडीला घेऊन जा, त्यांच्या हस्ते उद्घाटन करा आणि मी नंतर 100% भेट देईन. हे आमचं सौभाग्य आहे की या ठिकाणी मीनाक्षीताई शिंदे यांच्या शुभ हस्ते आज श्रीकांत कांबळे यांच्या कार्यालयाचं उद्घाटन झालं. स्वप्नीलनी बरीचशी तयारी केली होती, मला माहिती आहे स्वप्नील, परंतु तुमची तयारी वाया जाणार नाही, भाई या ठिकाणी 100% येणार आणि त्यांच्या दोन भाषणामध्ये ते बोलतील.
इकडे मामा, इकडे.
त्यांनी जो बनवलेला कार्यालयाचा बोर्ड आहे हा 35 वर्षानंतर आम्ही बदललेला आहे. 35 वर्षानंतर आम्ही भगवा लावलेला आहे आणि आम्ही ज्या ज्या ठिकाणी जाणार त्या ठिकाणी 100% त्यांचा या ठिकाणी होणार.
टाळ्या.
मी प्रवेश केल्यानंतर काल नवी मुंबईचे माजी उपमहापौर रमाकांत म्हात्रे त्यांच्याबरोबर 4 नगरसेवक यांनी प्रवेश केलेला आहे. पुढच्या आठवड्यात उल्हासनगरच्या उपमहापौर जया साधवानी आणि त्यांच्याबरोबर 6 नगरसेवक प्रवेश करणार आहेत. आणि आज देखील मीनाक्षीताई शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये, भाईंच्या उपस्थितीमध्ये शेकडो महिलांनी कार्यालय श्रीनगर कार्यालयामध्ये प्रवेश केलेला आहे. मी आता याबद्दल जास्त बोलत नाही. श्रीमती वाघ ताई पण या कार्यक्रमाला उपस्थित आहेत, त्या चांगल्या प्रकारे या ठिकाणी काम करतात आहेत आणि मला माहिती आहे की एकच झेंडा काँग्रेसचा या ठिकाणी होता, आज तोही झेंडा आम्ही खाली उतरून संपूर्ण वाघ इस्टेट भगवामय झालेला आहे. भविष्यामध्ये या ठिकाणी ठाण्यामध्ये नव्हे तर महाराष्ट्रामध्ये भाईंचं राज्य म्हणजे शिवसेनेचं राज्य असेल. बाळासाहेबांचं स्वप्न, आनंद दिघे साहेबांचा जो त्यांनी शिकवलेला धडा आहे, त्या सर्व गोष्टी बरोबर घेऊन आज महाराष्ट्रामध्ये ज्या वेगाने भाई चालले त्या वेगाला सलाम आहे. मुळात आज देखील जर फडणवीस जर या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले तर त्याच्या मागे देखील जे विरोधी पक्षाने 20-25 वर्षात केलं नाही ते अडीच वर्षामध्ये सन्माननीय एकनाथरावजी शिंदे साहेबांनी केलेलं आहे आणि त्याच्यामुळे कालांतरात देखील महाराष्ट्राला त्यांची आवश्यकता आहे. आज मी पाहिलं, मी त्यांच्याबरोबर बऱ्याच ठिकाणी जातो, भगिनी, महिला भगिनी अक्षरशः लाडक्या बहिणी सख्या भावापेक्षा जास्त सन्मान एकनाथरावजी शिंदे यांना देतात आहेत. त्यांना चिंता होती, भीती होती. कालच्या भाषणामध्ये एका बाईने भाषण चालू असताना म्हणून, मी तुमची बहीण आहे, मला आयुष्यात कोणी विचारलं नाही, बाई आता आम्हाला आम्हाला जे महिन्याला मिळतं ते बंद होणार का? तर त्यांनी सांगितलं, साहेबांनी सांगितलं, अजिबात काळजी करू नये. जोपर्यंत माझा जीव आहे तोपर्यंत माझ्या बहिणीला प्रत्येकाच्या खात्यामध्ये त्यांचा त्यांचा मोबदला मिळेल. या ठिकाणी जास्त बोलत नाही. आज उद्घाटन झालं असं जाहीर करा आणि दोन शब्द आपण बोलावा अशी विनंती सर्वांच्या वतीने.